नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी विकास या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या कृषी विकास युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण शेती, शेतीपुरक व्यवसाय याबद्दल वेगवेगळे जे माहिती घेण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत.
बघा दूर फेका निवडून फेकू नका.
त्याचा उद्देश असा आहे की आपला शेतकरी तरुण हा मोठा झाला पाहिजे. आपल्या शेतीला काहीतरी जोडधंद्याची आवश्यकता असते. त्या जोडधंदा केलं तरच आपली शेती मोहरी जाऊ शकते. तसंच त्याच त्याच उद्देशाने मी आज काळा येथील श्री तिरुपत पाटील हेंडगे यांनी एक गावरान कोंबड्यांचा जे फार्म केलाय, तुम्ही मागे बघू शकता कोंबड्या कशा प्रकारे खाद्य दे ते टाकत आहेत. तर ते त्यांची संपूर्ण अशी मुलाखत आपण या ठिकाणी घेणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो, आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओ शेअर करा, लाईक करा मित्रांनो.
तिरुपती बाबाराव हेंडगे माझं नाव आहे. कहाळा खुर्द गाव, तालुका नायगाव, जिल्हा नांदेड.
पाटील, आता तुम्ही गावरान कुक्कुटपालन कधीपासून सुरुवात केल्या करायची?
आपल्याला याला तेरा चौदा महिने झाले समजा.
बरोबर. आता हे करताना घरच्यांचा काय तुम्हाला म्हणजे विरोध तसा काय जाणवला काय? आपल्या इकडे थोडं हे आहे की बाबा?
म्हणतात थोडं बहुत, पण काय तसं काय विरोध नव्हता आपल्याला.
हम्म
कारण बाबा ते सपोर्टच करत होता. म्हणजे बाबा एनी टाइम इथं बसून राहतात समजा. आपण येत जात राहतो मी, बाबा राहतात बसून.
बरं, आता हे कोणत्या जातीच्या कोंबड्या आहेत तुमच्याकडल्या?
हे आपले प्युअर गावरान आहे.
बरोबर, त्याच्यामध्ये काय जात वगैरे असं मग कोणती?
नाही नाही नाही, प्युअर, टोटल प्युअर गावरान आहे. खेड्यापाड्यातून आणलेली कोंबडी आहे.
आता हे सुरू करताना तुम्ही पहिल्यांदा किती कोंबड्यापासून सुरुवात केली, की पिल्ले आणल्या की काय तुम्ही काय?
नाही नाही, कोंबड्या आणले होते. म्हणजे गावखेड्यामधून इथं टंडे विंडे आहेत आमचे, इथं मंदलवाडाचे काही लोक राहतात.
हम्म. पाटील, आता या शेडमध्ये एवढ्या कोंबड्या आहेत तर त्याच्या वासानं साप किंवा मुंगूस येऊन काही खाईल असं तुम्हाला काही भीती असेल तर त्याला कसं प्रकारे नियंत्रण करायचं?
हे सा आपण मुंगसा करता आणि मांजरा करता हे जाळी मारलेली आहे. कंपाऊंड जे आहे ना आपलं, मुंगूस आणि मांजर या जाळीमधून तर येऊ शकत नाही.
हम्म हम्म हम्म
राहिला प्रश्न सापाचा. आपला साप जे हे जे पाळलेत आपण बदक, हंस म्हणून म्हणतात याला, हे मध्ये येऊ देत नाही समजा, अटॅक करतात.
हम्म हम्म
आपले कुत्रे आहेत, कुत्रे पण येऊ देणार, कुत्रे मध्ये राहतात. सापापासून रक्षण म्हणजे ते कुत्रे आणि हे बदकच करतात.
बरोबर. आता हे बदक कुठून भेटले तुम्हाला, काय किमतीला भेटले?
हे बदक आपण आणले बघा, तीन हजार रुपयाला जोडी आणली होती.
हम्म.
तर गेल्या वर्षी आणली होती. गेल्या वर्षी त्यानं अंडे काही काढले, पिल्ले झाले, विक्री झाली त्याची पिल्ले.
असं काय?
एक आहे आपल्याकडे पिल्ले, म्हणजे नर होता तो, एक नर कोणी घेतला नाही.
हं, हं. बरोबर.
मादी.
त्याचे म्हणजे ते जरी ठेवलं तर त्याच्यापासून एक साईड बिझनेस आपल्याला तयार होऊ शकते समजा.
हा तयार.
बरोबर. का हां, हां.
म्हणजे शौकीन लोक पाळतात त्याला.
काही काही लोक ते सरकारी कुत्रा आणि कुत्री ठेवून याच्यासोबत एक त्यांचे पिल्ले विक्री असे काही करतात.
हा करतात ना.
आता ते प्रत्येकाच्या जास्तीचा विषय आहे समजा.
जास्तीचा विषय झाला समजा ते.
हं, हं.
आपण तसे काय सरकारी कुत्रे नाहीत आपले, गावरानीच कुत्रे आहेत आपल्याकडे.
हं, हं.
ते राहतात तसे.
बरं, बरं. आता हे जाळी म्हणजे दुसरा कुठला व्यवसाय करा पण काही नाही, याला पूर्ण कंपाऊंड जाळी आवश्यकच असते समजा कम
आवश्यक आवश्यक असते, कारण का आपण म्हणजे ऍक्च्युअली त्याला बघू शकत नाही ना. शेती पूर्ण आता हिरवीगार आहे बाजू, इकडून मांजर येते, मुंगूस येते, आणि हे मुंगूस प्राणी इतका घातक आहे कोंबड्या करता.
हां, हां. बरोबर.
त्यानं जर एकदा शेडमध्ये आला तर पूर्ण शेडच्या शेड सपाट करतो, म्हणजे खाय ना त्यानं मारून टाक.
एक मारून टाकते. अरे बापरे!
तुमचे एक एवढे कोंबडे, तीनशे कोंबडे आहेत ना आपले, एक दहा मिनिटामध्ये मारते बघ, इतक्या स्पीडनं मारते.
हं, हं. दहा मिनिटात एवढ्या स्पीडमध्ये?
हा
अरे बापरे!
शेडमध्ये असल्यावर तर तुम्हाला गरज नाही याला बघायची, त्यानं नुसता फिरून जरी गेला तर मारतोय.
असं काय?
हा त्याला इतके भीतात हे मुंगसाला, म्हणजे लई अति भीतात मुंगसाला, भीतीनच मर
म्हणजे हं, हं. भीतीनेच मरून जातात समजा. जर आता मध्ये येऊन मारणार जरी गेला तर मध्ये येऊन गेलं तरी संपलं ते.
संपला.
हं. त्याच्यामुळे आता हे जाळीमधून तर काही येता येत नसेल त्याला.
येत आहे,
हं. पण जाळी नसलं आणि कुठून न जाणार जर चुकून आलं तर अ, हे आहे नुकसान.
नुकसान होतेच ना.
हं.
तरी आपण इथं बसून राहतो हमेशा,
हं, हं.
शेतीला बघत करायचं म्हणून केलेलं आहे.
हो की. आता याच्यामध्ये तुमचा खर्च एक सहा महिन्याचा तुमचा म्हणजे सहा महिन्याचा एक लॉट असते समजा, आता एक एक जे पिरियड म्हणता आपण आता एक सहा महिन्याचा पिरियड आहे समजा.
हा हा
तर त्याच्यामध्ये आता यांना खर्च वगैरे कसं होते? आता कोंबड्याचं सोडलं तर खाद्य वगैरे याच्यावर खर्च?
कसं आहे आता आपण तिथं गणित लावलं नाही समजा, पूर्णच्या पूर्ण लॉट विकत नाही आपण.
तर हां, हां. थोडं, थोडं, थोडं.
म्हणजे आपल्याला आपल्याकडे चाळीसच मदर होत्या, हे मदर स्टॉक वाढवायचे आपल्याला.
हं, हं. बरोबर.
मदर स्टॉक वाढला म्हणजे याच्यामध्ये मुर्ग्याचा स्टॉक पण वाढवावा लागतो.
हो की.
एका पाच कोंबड्या मागे एक मुर्गा पाहिजे आपल्याला.
असं का?
म्हणजे आपलं आता फ्युचर समजा इथून एक चारशे पाचशे मदर स्टॉक करायचा आहे.
बरोबर.
पाचशे मदर स्टॉक जर केलं तर आपल्याजवळ पन्नास ते साठ कोंबडे पाहिजेत.
हो की.
सरासरी यायची पाच कोंबड्याच्या मागे एक कोंबडा पाहिजे.
हं. आता याचं उत्पन्न तुम्हाला म्हणजे किती मिळालं? कसं-कसं आहे? काय ते अंदाजे कळलंय का तुम्हाला?
आजपर्यंत काही वर्षभरात तेवढं काय उत्पन्नाचं हे लागलं नाही.
हं, हं. तुमचं म्हणजे एका हां, हे आता तुमचा थोडक्यात म्हणजे असा काय बिझनेस म्हणूनच तेवढं असं काही नाही जे थोडं थो हां, थोडं-थोडं विक्री जसं आलं तसं त्याचा काय
खाद्य द्यायचं, खाद्य यायचं यायला चाललंय समजा. नाही नाही नाही, शेतीला आपल्या जोडधंदा म्हणून आहे. जसं हा आपण काय पूर्ण लॉटच्या लॉट विकणार, चिल्लर चिल्लरच एक दोन एक दोन एक दोन एक दोन एक दोन.
हं. त्याचा म्हणजे थोडक्यात हिशोब खर्च काढायचा नाही आणि हिशोब काढायचा नाही किती
हा खर्चही काढायचा नाही आणि हिशोबही काढायचा नाही, पण याच्यामधून चांगलं प्रॉफिट शेतकऱ्याला होते, एवढी शाश्वती आपल्याला येऊन गेली समजा.
वाह! वाह! हं, हं. हो की. हो की.
आपण का पहिले बापदाद्याचा आपल्या धंदा ना, म्हणजे आता शेतीला काहीतरी जोडधंदा राहावा बाबा पूरक म्हणून हे केलेलं आहे.
हो की. हां.
तुमच्या जेवढा शेतीला खर्च होते वर्षभरात, एक चारशे जो कोंबड्या पाळल्या तुम्ही, पण पूर्ण दहा एकरच्या शेतीचा खर्च काढतात ते.
बरं, बरं.
म्हणजे शेतीचं प्रॉफिट तुम्हाला पूर्ण मागं राहतं.
आणि आता याच्या मग
आणि करण याच्यामध्ये करण्याची जिद्दी पाहिजे बरं, नाही तर आज आपण पाटील आहो, हे असा धंदा कसा करायचा, ते थोडं वाटते माणसाला, म्हणजे वासच याला थोडी माणसामध्ये जिद्द पाहिजे, जिद्दीनं केलं तर होते.
हां, हां. <chuckles> हां, हां, हां. नाही, नाही. चांगली गोष्ट, चांगली गोष्ट आहे. हं, हं. हां. कुठ
आणि हे कोंबडा असल्यामुळे थोडा बहुत वास तर होणारच बघा.
हो की.
वास ये ना, तुम्ही स्वच्छता ठेवल्यावर वास येणार.
हं.
तुम्हाला वाटते का आता इथं म्हणजे
हो की. आता मला इथं तेवढा वासचा विषय तुम्ही काढलात, पण मला काय वाटणार जसं वास तेवढा. ते स्वच्छ ठेवलं तर येईन.
हा म्हणजे स्वच्छता, हा स्वच्छता ठेवावं लागते
हं, स्वच्छ नाही गेलं तर वास येते, बघत नाही गेलं तर.
वास येत हा.
आणि तसं याला सारखं म्हणजे इथंच बघत राहावं काय असं तेवढं वाट हं.
असं काहीच नाही. आता तुम्ही आले तर मी होतो का इथं शेडवर, तुम्ही फोन लावल्यानंतर चालू, म्हणजे एक दोन तास तीन तास कोणी नाही गेलं तरी जमते समजा,
नाही, नाही, नाही. हो. म्हणजे हं. फुल टाईम व्यवसाय करा, याच्यात वेळ घालायची गरज नाही आपल्याला.
गरज नाही, गरज नाही.
याच्यात करत करत तुम्ही हं.
जसं आपण बायलर करता जे घालता ना वेळ, म्हणजे फुल टाइम माणूस पाहिजे बायलरला, याला फुल टाइम माणसाची गरज नाही समजा.
ओके. हं.
आपण घरला जाऊ शकतो, आंघोळ पाणी जेवण करून येऊ शकतो, काही टेन्शन नाही.
ओके.
गेटला कुलूप लावलं जाऊन यायचं.
आता इथं तुमचे वडील राहता म्हणले काय जास्त?
हा वडील,
बरं, बरं. दिवसातून एक दोन तीन तास येऊन बघलं तरी या धंदा सांभाळू शकतो.
मी सकाळी येतो बघा इथं सहाला, सहाला येऊन यायला सोडून खाद्य वगैरे टाकतो, आणि एक आठ नऊ वाजेपर्यंत थांबतो.
हां. हां. बरं, बरं. आता नंतर अ, संध्याकाळी वगैरे?
मी दुपारी येतो मग.
दुपारी एक वेळेस खाणं खाद्य टाक.
हा एक दीड वाजता येऊन खाद्य टाकायचं, पुन्हा जायचं, पुन्हा पाच वाजता यायचं.
हं. आता यान हां. आता याला पाणी जे असते ते कसं भरून ठेवता की?
हे भांडे भरून ठेवले
हां, हां. ते मध्ये हात वाटायला शेडमध्ये.
हा शेडमध्ये आहेत सगळीकडे भांडे आहेत, इथे झाडाखाली ठेवले.
आता हे नवीन खूप म, तरुण असतील किंवा शेतकरी असतील, शेतीला काहीतरी पूरक धंदा, जोडधंदा करू लोकांची काही लोकांची इच्छा आहे.
हम्म.
तर त्यांना तुम्ही या गावरान कुक्कुटपालनाबद्दल काय सांगाल, की बाबा याच्यात चांगलं आहे का, उत्पन्न वगैरे बरं होईल काय?
तुम्हाला मी आता काय म्हणलो, दहा एकर शेतीचा पुरवठा करतात चारशे कोंबडी.
हं.
तुम्हाला जितके खर्च लागेल दहा एकरला तितका या चारशे कोंबड्यावर निघणार. फक्त चारशे कोंबड्याला पोसायची कुवत तुमच्यात पाहिजे.
हां. म्हणजे कुठल्याही धंद्यात जिद्द कष्ट पाहिजे.
म्हणजे असं हा कष्ट करावंच लागणार याला, म्हणजे अंड्यावर बसवावंच लागणार, रोजच्या रोज ते कोंबड्या उठवावं लागणार, त्याला खाद्य द्यावं लागणार, पाणी द्यावं लागणार, म्हणजे बघावं लागणार बाबा अंड्यावर काही उवा पिसा झाल्यात काय, त्याच्यावर उवा पिसा पडतात.
हं. हं. हं.
अंड्यावर ज्यावेळेस कोंबडी बसते त्यावेळेस कोंबडीवर उवा पिसा पडतात समजा, त्याला म्हणजे आपलं पुरेपूर ध्यान पाहिजे बाबा काही झाले का याला.
हं. हो की.
आणि ते जर एकदा उवा पिसा जर फॉर्मवर आल्या तर तुम्हाला सुद्धा फॉर्म मध्ये बसू देणार, इतके होतात त्याच्यावर.
हां, हां. अरे बापरे!
हा
तेच आहे धंद्यामध्ये, म्हणजे कुठला एका धंदा राहणार त्याला कष्ट.
पुरेपूर माहिती घेऊन केल्यानंतर याच्यामध्ये चांगला आहे धंदा, आणि याच्यामध्ये तितकी मेहनत सुद्धा नाही तुमची.
हं. हो की.
तुम्ही एक तास सकाळी आणि एक तास संध्याकाळी जरी बघलं, पण एक माणूस कंपल्सरी याला बघणारा पाहिजे.
हं, हं.
म्हणजे याच्यावर बुवा याच्यामध्ये बदल काय व्हायला, काही झालंय काय, जे माणूस सकाळी येऊन बघून गेला त्या माणसाने संध्याकाळी बघलं की लक्षात येईल बाबा फलाना रुंगला, याला काहीतरी होते, त्याला काहीतरी होते, म्हणजे जे माणूस बघणार आहे त्यांना बघावंच लागणार याला.
हं.
एक दिवसा एक दिवसापासून चाळीस दिवसापर्यंत म्हणजे ब्रुडिंग पिरियड असते याचा, लहान पिल्ल्याचा.
हं, हं.
त्याच्या आईला आणि त्याचे पिल्लं निघतात कोंबडीचे, त्याला एका सेफ ठिकाणी ठेवून त्याला स्टार्टरचं खाद्य चारवतो समजा आपण.
बरं, बरं. त्याच्यामध्ये काय असते ते? अ,
नाही, पोल्ट्री खाद्य म्हणजे गावरानचं खाद्य भेटते स्टार्टरचं, प्री स्टार्टर, स्टार्टर, हे म्हणजे त्याला चाळीस दिवसापर्यंत ब्रुडिंग सेक्शनमध्ये खाऊ घालतो.
हं, हं. हां, म्हणजे लाईट वगैरे असते का ते छोट्या?
नाही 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 नाही, ह्याला लाईटची गरज नाही आपल्या गावरानला, आणि लाईट नाही बी आपल्याकडे.
हं. असं का? असं का?
त्याची आई आणि ते पिल्ले चौदा पंधरा पिल्ले जे निघतात कोंबडीचे, आणि ते हे ब्रोडर बनवले आहेत आपल्याकडे, म्हणजे खाण्याचे बनवले ना हातामध्ये, ते त्याच्याकरताच आहेत.
हं. हां, हां. हां, हां, हां.
पिल्ले निघाले की त्याच्यामध्ये ठेवायचं, खाद्याचं भांडं आणि पाण्याचं भांडं ठेवून टाकायचं मध्ये.
बरं, बरं. ते ग
चाळीस दिवसापर्यंत त्याची वॅक्सिनेशन चालते. सात दिवसाला अं, लासोटा, नंतर पुन्हा चौदाव्या दिवशी गंबोरो, पुन्हा लासोटा बूस्टर, पुन्हा एकविसाव्या दिवशी गंबोरो बूस्टर.
बरं, बरं. आपल्या बॉयलर एवढं याला काय लसीकरण ते औषधं वगैरे नसतात.
काय काय काहीच गरज नाही.
हं. आणि खाणाऱ्याला सुद्धा याचं काय सांगू शकाल, की म्हणजे फायदे बॉयलरपेक्षा याचे कसे चांगले फायदे असतात?
हे चवीला चांगलं राहते, आपलं गावरान आहे. बायलरचं कसं आहे, तुम्हाला तीस ते पस्तीस दिवसामध्ये खायला येते.
हं.
आपलं सहा ते सात महिने एक किलोचं व्हायला लागते आपल्या कोंबड्याला.
म्हणजे एक खरं त्याचे प्राणी जसे वाढतात ते वाढलेले आहे. ते काही नाही इंजेक्शनानं वाढलेलं आहे समजा.
हा, इंजेक्शन वाढलेलं आहे.
हं, शरीरासाठी याचं चांगलं राहते.
आपण जे लस करतो म्हणजे याला ते देवी रोगाचा अटॅक येते, देवीचा फॉल पॉक्स म्हणून एक रोग राहते याचा.
हां, हां.
म्हणजे कोंबड्याला जे आपण अं, जे आता पहिलं जे जुने लोक होते आपले पुराण्या काळाचे, ते ते म्हणतात बाबा रोग आला गेला सगळे मरतात.
हां, हां. हं. हां, हां. ब्लड ब्लड फ्लू काहीतरी ब्लड फ्लू म्हणतात का?
देवी, हा नाही नाही, ब्लड फ्लू नाही याला.
असं काय?
हे आपले गावरान आहेत, ते बायलरला येते, गावरानला ये ना समजा.
हां, हां. बरं.
याला देवी नावाचा रोग राहते, ते तोंडावर जे फोडं येतात ना ते, ते दुसरा एक राहते ते याचं सर्दीचं सी आर डी म्हणतात समजा.
हां, हो. हां, हां. हं, हं.
सर्दी झाली की याला श्वास घेता येईना, म्हणजे श्वास श्वास करता येईना, ते तोंडाने श्वास श्वास घेऊन त्याच्याने मरतात ते.
तर मग तेव्हा आपल्याला कशी काळजी घ्यावी लागते?
लहान लहानपणामध्ये यायला जितकं होता होईल तेवढं म्हणजे खाद्य चांगलं घालायचं तुमचं.
हां, खाद्य चांगलं घातलं तर समोर चांग
हा, खाद्यावर जर जितकं तुम्हाला हे करता येईल म्हणजे नियंत्रण करता येईल तितकं चांगलं येईल.
हं. बरं, बरं. आता छोटं पिल्लू मोठं होण्यापर्यंत म्हणजे त्याला विक्रीला होण्यासाठी सहा महिन्याचा काळ जाते असं म्हणले का तुम्ही?
सहा सहा
बरं, बरं. आता एक पिल्लू तुम्ही पिल्लू काय आणत नाही वाटायला तुमच्या जवळचेच आता मोठे.
नाही नाही, आपण स्वतः मांडे मांडावर कोंबडी बसून काढतो.
हां, त्याचे पिल्ले बी करता आणि काही विक्री अंडे बी करता असं आहे समजा.
हा, आणि हा
बरोबर. आता लहान पिल्लाची काळजी कशी घ्यावी लागते याच्यामध्ये वेगळी म्हणजे मरू नये म्हणून?
म्हणून याला एक अं, समजा लसीकरण तर राहतेच.
हां, हां.
आपण चार लस देतो समजा याला, लासोटा आणि गंबोरो, लासोटा बूस्टर आणि गंबोरो बूस्टर.
हं, हं. हं.
हे चार लस झाल्याच्या नंतर समजा कधी दो दुसऱ्या तिसऱ्या दिवशी याला एक अं, म्हणजे याचे अँटीबायोटिक भेटते, पण ते अं, याला जे अँटीबायोटिकचे याचे बरेच नाव आहेत त्याच्यामध्ये जे तुम्हाला देता येईल ते देऊ शकता समजा.
हं, हं. बरोबर बरोबर. हां हां. आता हे बरं पडेल, याची सगळी माहिती कशी घेतल्या तुम्ही? कोणती लस पाहिजे, काय नाही, सगळं कसं झालं तुम्हाला आता?
मी याला गेलतो परभणीला, तिथं सतीश राणेर म्हणून आहे, त्याच्याकडं शेळ्याचे कोंबड्याचे फॉर्म आहे, ते प्रशिक्षण पण घेतात.
हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म. तिथून सगळी माहिती घेतली का तुम्ही?
तिथून सगळे.
आता हे लस वगैरे कुठून आणता तुम्ही, नांदेड की कुठून?
नाही नाही नरसिंह.
पण तुम्ही स्वतः देताय?
हा, कसं काय याला डोळ्यात द्यायची राहते लस, नाही तर पाण्यातून.
बरोबर. असं काय तेवढं काय म्हणजे आपण डॉक्टरची काही गरज नाही त्याला.
डॉक्टरची आतापर्यंत गरज पडलीच नाही आपल्याला ह्याची.
हम्म हम्म. आता लहान पिल्ल्याला खाद्य कधीपासून सुरू राहते आता ते कसं?
पहिल्या दिवशीपासून.
त्यांचं लहान पिल्ल्याचं वेगळं असेल ते.
हा नाही, हा पहिल्या दिवशीपासून याला स्टार्टर म्हणून भेटते खाद्य, बारीक खाद्य राहते.
हां हां.
आणि पहिल्या दिवशी याला आपण गुळ पाणी देतो समजा पा- सुरुवातीला, जे याचं स्ट्रेस राहते, जे अंड्यामधून निघालेला जे स्ट्रेस राहते त्याच्यामुळे ते स्ट्रेस मुक्त व्हावं म्हणून आपण त्याला गुळ पाणी देतो समजा.
बरोबर. हम्म हम्म. बरोबर. आता एक कोंबडी म, किती दिवसानंतर म्हणजे तिने अंडे द्यायला सुरू करते? किती महिने झाल्यानंतर तिने?
म्हणजे अंड्यातून निघाल्यानंतर म्हणता
हा, अंड्यातून निघाल्यानंतर अंडे द्यायला सुरू करायला किती दिवस लागतात?
सहा ते सात महिन्याचा कालावधी घेते.
हा, सहा सात महिन्यानंतर तिचे चालू होतात अंडे.
हा, अंड्यातून निघाल्यानंतर सहा ते सात महिन्याला अंड्यावर येते.
हा हा. नंतर आता ते किती दिवसानंतर किती गॅपनं किती अंडे देते ते?
ती समजा आता आपल्या याच्यावर नियोजनावर आहे, खाद्यावर नियोजनावर.
हम्म हम्म. हम्म हम्म.
आता आज जर अंडे द्यायला चालू केली समजा सात महिन्याच्या सहा महिन्याच्या त्या कोंबडीने, पहिल्या वेळेस तिनं दहा ते अकरा अंडे देते समजा पहिल्या पिरियडला.
हम्म हम्म हम्म. बरोबर.
आणि तिला जर तुम्ही अंड्यावर बसवल्या, पिल्ले काढली तर दोन अडीच महिने पिल्ले घेऊन येते, दोन महिने पिल्ले घेऊन येते, पुन्हा पंधरा दिवसाला अंड्यावर येते, म्हणजे अडीच महिन्याला अंड्यावर येते पिल्ले काढल्यावर.
हां हां.
आणि तुम्ही जर तिला अंड्यावर बसीन अशी कुडूक कोंबडी तशी जर सोडून दिल्या तर पुन्हा पंधरा दिवसाला अंड्यावर येते.
बरं बरं. एकवीस अंडे किती दिवसात काय तर देतात म्हणतात ते, पंधरा वीस अंडे किती काय देते ते?
पंधरा वीस अंडे आता चांगली समजा एक दोन वेळेस अंड्यावर आली, दोन तीन वेळेस अंड्यावर येऊन गेली, नंतर सतरा अठरा अंडे देते.
हम्म हम्म. हम्म
पंधरा एकवीस काय दिले नाहीत आपल्याला, एकवीस वीस काय, पण सतरा अठरा अंडे देणाऱ्या कोंबड्या आहेत आपल्याला.
हम्म हम्म. बरोबर. आता या कोंबडीचे अंगावरले पिस चले ते कशामुळे आहे ते?
हे एकूण एकाचे काढतात, हे बारक्या बारक्याचे पिल्ले राहतात की नाही, हे मारून घेतात एकूण एक.
हा हा हा.